नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आहोत शेतकरी मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कुटारामध्ये दाणे का जातात, म्हणजे आपले हरभरे का जातात. हळंबाद्वारे आपण हरभरा काढतो तर कुटारात दाणे का जातात, याचं कारण काय आहे, तर याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ थोडा लंबा होऊ शकतो, तर जो शेतकरी आपला नवीन बघत असेल आपला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. हे बघा, आपण दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये आलेलोच आहोत आता. तर आपण हरभरा गंजी काढलेलीच आहे, तर व्हिडिओ बनवायचा राहिलेला होता शेतकरी मित्रांनो, तर आज बनवून टाकावं. मला कमेंट आली आहे की हरभरा कुटारामध्ये का जातो, याचं कारण काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे बरेचसे कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आपला हरभरा चांबट नसला पाहिजे. चांबट जर असला, मशीन काय करते, दाणे बरोबर फोडत नाही. चांबट हरभरा तुम्ही बघत असलं की चांबट हरभरा आपल्याला कापालाही त्रास जाते शेतकरी मित्रांनो, जाते ना. तर मशीनलाही कापाला त्रास जाते, ज्याची जी ब्लेड आहे त्या ब्लेडला कापाला त्रास जाते आणि घाटे पूर्ण फुटत नाही, नाही काय. आणि घाटे जर फुटले नाही, बरोबर जर बारीक नाही झाला त्या मशीनमध्ये अंदर, तर कुटारात दाणे जाते. मग अंदर वलसर राहते कुटार, मग फॅन काय करतो, कुटारासोबत ते वलसर कुटार असं उचलून घेते आणि मग आपल्याला कुटारात दाणे दिसते. हे एक. आणि तुमची दुसरं कारण, तुमचं हरभरा वायला खण आहे, खूप वायला आहे आणि कुटारात दाणे चाललेले आहे, तर याचं सेटिंग अंदरची जी चायनी असते ते कुठं तर नाही कुठं गॅप आहे, कुठं नाही कुठं जास्त गॅप आहे, 4 बोटाची 5 बोटाची अशी जास्त गॅप आहे, कुठं ना कुठं ते चायनी फाटलेली असेल तर ते हळंबाची चायनी तुम्ही बघून घ्या. आणि त्याच्यासोबत स्पीड, आपली ट्रॅक्टरची स्पीड 13 ते 15पर्यंत असली पाहिजे वायल्या गंजीत. आणि जास्त जर स्पीड असली तर आपली गंजी तर पहिलेच वायली राहते, वायली खण राहते, तर आपल्या हरभऱ्यात दाढ होण्याची शक्यता जास्त प्रमाणात दिसून येते शेतकरी मित्रांनो. आणि एक सांगतो, जसा तुमच्या वावरात हळंबा आला, गंजी आपली वायली खण आहे बा, आपल्याला माहीत आहे आपली गंजी वायली खण आहे, आणि जे काही काढणारे असतात त्याला पहिलेच सांगून द्यायचं शेतकरी मित्रांनो की आपली गंजी वायली खण आहे बा, तुम्हाला जेवण करायचं जेवण करून घ्या, पाणी प्यायचं पाणी पिऊन घ्या, पण कवट्या मागं कवटे लावा.
बसू नका, आपला हरभरा फुटला नाही पाहिजे यायले सांगायचं. भाऊ म्हणा कवट्या मागं कवटा लावा म्हणा. म्हणजे कसं हे दोघं जणं पाणी म्हणजे अर्धा घंटा झालं का माल टाकते, नंतर दोघं जणं पाणी प्यायला येते, ते तिथंच पाणी पित राहते नाही का. असा अनुभव आलेला असेल तुम्हाला. जर असं दिसलं तर माल थांबवून टाका, थांबवा म्हणा. का हो म्हणा भाऊ म्हणा, माझा माल फुटून राहिला म्हणा, कवट्या मागं कवटे लावा म्हणा तुम्ही. जर मशीन जर खाली फिरली, जिथला काही हरभरा असतो त्या मशीनच्या गाल्यात ते पूर्ण हरभरा दाय बनते शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल, शेवट शेवट आपल्याला माल कमी पडते लावायला, म्हणजे मालच नाही राहत, म्हणजे गंजी संपत राहते. तर खालचा जो हरभरा आपण टाकतो हडंब्यात तर दाय येते शेतकरी मित्रांनो शेवटच्या कट्ट्यात, अर्धा कट्टा म्हणजे दाय येते नाही का. हे एक कारण. आणि स्पीड महत्त्वाची आहे. जर तुमचा हरभरा ओलसर आहे, ओला आहे, ओल्याचा हरभरा काय होते शेतकरी, घाटे पण येतात आपल्या कुटारात आणि काळख पण जास्त मारते आणि दाणे चपटे होते, त्याच्यात दाय नाही होत, कारण की ओलसर राहते तर दाय होत नाही. पण जास्त नुकसान कुटारातच जाते शेतकरी मित्रांनो. चांबट हरभरा, वायला हरभरा नाही जात शेतकरी मित्रांनो. वायला हरभरा तेव्हाच जातो जेव्हा अंदरची जे चायनी असतात, म्हणजे खालची नाही चायनी, अंदर एक गाला असतो, बारीक केल्यानंतर पूर्ण घाटे खाली सांडते. जर गॅप असेल जास्त, फुटली असेल, फाटली असेल, कधी कधी काय होते Soyabin काढताना किंवा आपला हरभरा काढताना गोटे जातातच, गोटे असते, गोटे म्हणजे काही कवटे जमा करताना गोटे येत असतात गंजीत, म्हणजे गोटा जातो एखादा हडंब्यात काही कारणास्तव नाही का. तर त्या गोट्याने काय होते, ती चायनी फाटते, तर तिथून दाणे जाते शेतकरी मित्रांनो. अशी गोल गोल अशी चायनी असते, असे असे गज लावले असतात, ते चायनी, त्या चायनीतून दाणे उचलल्या जातात. चांबट हरभरा काढू नका शेतकरी मित्रांनो. चांबट जर हरभरा काढला तर खूप नुकसान होते, घाटे घाटेच घाटे, काडकच काडक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून स्पीड तर मी सांगितलंच आहे 13 ते 15. थोडाफार जर चांबट असेल म्हणजे 10% 5-10% थोडा चांबट असेल आपला हरभरा आणि पाणी सांगितलं आहे बा समोर, तर तुम्ही काढून घ्या. तेव्हा काय करतात हडंबा, तेव्हा काढून घेतात ते, थोडी स्पीड वाढून घेतात आणि काढून घेतात. पण त्याच्यातही नुकसान होते काही ना काही शेतकरी मित्रांनो. पण एक सांगतो, कुटारात जास्त काही जात नाही. आपल्याला वाटते का कुटारात खूप दाणे गेले, पण असं काही आहे नाही, जास्त कुटारात दाणे नाही जात. पण एकदमच सेटिंग बैकली असेल आपल्या हळंबाची तर कुटारातही दाणे जाते. शेवटपर्यंत 1 ते 1.5 कट्टा आपला कुटारात जाते. आणि मशीन लागल्याबरोबरच हे चेक कसं करायचं मग, नाही का? मशीन लागली, एक दोन टाकले का आपण सगळ्यात पहिले फारी टाकून घ्यायची. कुटार जिथं कुटार निघते ना तिथं फारी टाकून द्यायची. फारी टाकली तिथं मग खूप चालू राहते. मग आपण फारीवर पाहिले आता शेतकरी मित्रांनो कुटारात दाणे जात आहे काय, म्हणजे जमिनीवर दाणे दिसत नाही. मग जर दाणे नाही दिसले आपल्याला तर चालू द्यायचं. एकदा सेटिंग लागली, एकदा त्यानं स्पीड ठेवली नाही, जे कवटेट चालू झाले की मशीन दाणे फेकत नाही शेतकरी मित्रांनो. मशीन आहे ती, एकदा लागली लागली, पण 10 कट्टे झाले, 20 कट्टे झाले, असे अनामधात अनामधात आपण येत जायचं, कुटारात पाहत जायचं, 5-5 कट्ट्याने यायचं. कारण की काय होते, मशीन आहे, एकदा सेटिंग लागली का म्हणजे बिघडत नाही, पण ती मशीन आहे, यायचा कवटा कमी जास्त होतो, काही दाय पडून राहिली का नाही का, Harbara कुटारात हरभरा चालले, अजून बैठली का सेटिंग, कमी जास्त नटबोल्ट जर ढिले झाले तर नाही का, तर आपण येत राहायचं. 5-10 कट्टे झाले, आलं पुन्हा कुटारात पाल चालू याच्यातच दिसतेस आपल्याला हरभरे पडताना. तर एकसारखा माल लावला पाहिजे वायला गंजीचा, म्हणजे दाणे होणार नाही. आणि सेटिंग ते चायनी तपासून घेतली पाहिजे, चायनी तर बरोबर आहे ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, कोणी आपले शेतकरी मित्र ओलसर हरभरा काढतात, ओलसर, तर ओलसर हरभरा काढला तर हळंबावाले काय करतात, गंजी पाहतात, अरे ह्या तर ओलसर आहे, लगेच ओलसर आहे तर हळंबा खोलतात आणि ब्लेड बदलवतात. ब्लेड तुम्हाला माहिती आहे, आता ब्लेड बदलावं लागते, 1-2 ब्लेड जास्तीची लावून देतात धार नवीनवाले, ते आपलं चुकीचं, आपलं नुकसान आहे शेतकरी मित्रांनो. ओलसर हरभरा पूर्ण चापट होते, त्याच्यात दाय होते. मग काही ओलसर राहते, काही वायला राहते, वायला हरभऱ्याची दाय होते जास्त ब्लेड लावले तर. म्हणजे जास्त धारदार ब्लेड नको, जे म्हणजे नवीन ब्लेड आहे बा 10-12 गंजा काढलेल्या आहे तेच ब्लेड पाहिजे, म्हणजे ते ब्लेड व्यवस्थित आहे. नवीन जर ब्लेड धारदार लावलं ओलसर गंजीले तर आपलं त्याच्यात नुकसान आहे, त्याच्यातही हिरवे हरभरे फुटतात. आता बघा, हे आपली गंजी आहे, इथे काही दाणे आहे का? इथे काहीच नाही आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या कुटारात कोणतेच दाणे गेले नाही आहे. आपला व्हिडिओ बनवायचा राहिलेला होता, मला कमेंट पण आलेली होती की कुटारात दाणे का जातात, हेच कारण आहे शेतकरी मित्रांनो, याच कारणामुळे आपले कुटारात दाणे जातात. आणि गंजी, कोणती गंजी काढावी, वायली खन गंजी काढावी शेतकरी मित्रांनो. आपण ओलसर तुमचे भुरकट पिवळा हरभरा सोंगतो, कारण की तेच पद्धत आहे सोंगण्याची, घाटे म्हणजे सर्व सांडत नाही. आपण थोडासा चांबट हरभरा सोंगून घ्यायचा, सोंगल्यानंतर पहिला दुसऱ्या 2 दिवस सोंगायचा आणि 2 दिवस सोंगल्यानंतर तो तिसऱ्या दिवशी उचलायचा शेतकरी मित्रांनो.
धीरे धीरे उचलत राहायचं, सोंगत राहायचं. आणि एकदम गंजी लागली आपली 5-6 एकरातली एका ठिकाणी गंजी लागली तर 2 ते 3 दिवस ऊन खाऊ द्यायची. तुम्हाला जितली मोठी गंजी दिसत असेल, ज्या दिवशी गंजी लागली त्या दिवशी गंजी उंच दिसत असेल आणि 2 ते 3 दिवसांनी गंजी थेच गंजी पहा अशी खाली दबलेली दिसतात, म्हणजे खाली ऑटोमॅटिक दबते. असं समजायचं आता याच्यातला ओलावा कमी झालेला आहे आणि आपण गंजी काढू शकतो. म्हणजे मोठी गंजी अशी लहानची गंजी दिसते 1-2 दिवसानं. ज्या दिवशी लावली त्या दिवशी खूप मोठी दिसते, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर पाहिली कडाक्याच्या उन्हीमध्ये तर आपल्याला गंजी लहानची दिसते. असं समजून जायचं का आपली गंजी आता वाहिली आणि हडंबा बोलवायचा आणि गंजी काढून घ्यायची. पहिलेच सांगायचं, भाऊ आपली गंजी वाहिली नाही, दाय झाली नाही पाहिजे बस, आणि कुटरात दाणे गेले नाही पाहिजे. जसे त्यानं 2-3 कवटे टाकले कुटारात पाहायचं, खारी टाकून द्यायची, पाहायचं नाही जात, दाय पाहायची. दाय केव्हा होते, यायचे कवटे कमी जास्त झाले, एकसारखा माल जर मशीनमध्ये लोड नाही करत आहे तेव्हा दाय होतेच, म्हणजे होते 100%. दाय होणे हे माणसाच्या हाती आहे. यायनं ढिले कवटे सोडले म्हणजे यायनं माल जर मशीनले पुरवला नाही, मशीन कोड्डी फुगते, खाली फिरते, खाली फिरल्यानंतर ते दायच बनवते. सोयाबीनचंही तसंच शेतकरी मित्रांनो, तुरीचंही तसंच, सगळ्या मशीनले पुरवा लागते माल, खाली नाही फिरू द्यायची तिले, तिच्यात असलं पाहिजे भरून. ते जर खाली फिरली तर दाणे झोडपते ना ते, नाही का. तर अशा पद्धतीनं आहे शेतकरी मित्रांनो. म्हणून आपला हरभरा गंजीमध्ये म्हणजे कुटारात जातो, Soyabin कुटारात जाते, तुरी कुटारात जाते. तर हे काळजी घेणे फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही सांगा, माझं काही चुकलं असेल तर नक्की कमेंट करा, सांगा काही बरोबर आहे का तर माझी हे माहिती, नाही का शेतकरी मित्रांनो. आता ह्या व्हिडिओ जर आवडला असेल नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.